श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे दिनांक 11/11/2025, म्हणजे 11 नोव्हेंबर 2025, वार आलेला आहे मंगळवार. आजचा दिवस हा अत्यंत गोल्डन असा दिवस आहे. सर्वांच्याच आयुष्यामध्ये गोल्डन अपॉर्च्युनिटी आणण्यासाठी आजचा दिवस हा सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात मोठा प्रभावी असा हा दिवस आहे. अंकशास्त्राप्रमाणे 11 11 हा पोर्टल नंबर अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय उपयुक्त प्रभावी असा मानलेला आहे. म्हणून आजच्या दिवशी, आज जी तारीख आहे 11/11, ह्या दिवशी 11 11 हा पोर्टल उघडणार आहे, ह्याची दारं उघडणार आहेत. पूर्ण दिवस अतिशय म्हणजे आज मध्यरात्रीपासूनचा ते उद्या मध्यरात्री 12 वाजेपर्यंतचा दिवस पूर्ण गोल्डन अपॉर्च्युनिटीने भरलेला आहे. ज्यांना कोणाला आपल्या इच्छा पूर्ण करून घ्यायची आहे, पूर्ण करून घेण्यासाठी काही प्रयत्न करायचे आहेत, याच्या अगोदर देखील तुम्ही भरपूर प्रयत्न केलेले आहेत, भरपूर काम करत आहात, मेहनत करतात, तरी देखील त्याच्यामध्ये आपल्याला 100% आपलं सक्सेस मिळालेलं नाही. तर आजचा दिवस अगदी सोन्याहून पिवळा आहे तुमच्यासाठी. आजचा दिवस कधी म्हणजे तुम्ही अजिबात चुकू नका, कारण वर्षातून एकच असा हा दिवस येतो. ह्या दिवशी आपल्याला तुमची कुठलीही जी इच्छा आहे ती पूर्ण करण्याची तुम्हाला गोल्डन अपॉर्च्युनिटी युनिव्हर्स स्वतः तुम्हाला देत आहे, दिलेला आहे. युनिव्हर्सने आपल्याला हा दिवस दिलेला आहे, म्हणून हा उपाय आपल्याला, ही रेमेडी आपल्याला युनिव्हर्सच्या खाली उभं राहून, म्हणजेच आपले घर देखील युनिव्हर्समध्येच आहे, युनिव्हर्सच्या खालीच आहे, तर हा उपाय आपल्याला ब्रह्मांडाच्या खाली उभं राहूनच करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक कोरडा पांढऱ्या रंगाचा असा आपल्याला एक पेपर घ्यायचा आहे, कागद घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला लाल रंगाच्या शाईने आपल्याला मी जे सांगणार आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लिहायचं आहे तर काय लिहायचं आहे, आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा आपल्याला ह्याच्यामध्ये प्रेझेंट टेन्समध्ये लिहायची आहे. सपोज मला माझी इच्छा आहे की मला माझं नवीन घर घ्यायचं आहे, तर मी ह्याच्यामध्ये लिहिणार की माझं नवीन घर झालेलं आहे, माझं नवीन घर झालेलं आहे, किंवा मला नोकरी लागलेली आहे, मला सरकारी नोकरी लागलेली आहे, मला बँकेमध्ये नोकरी लागलेली आहे, माझं पूर्ण कर्ज पूर्णपणे नष्ट झालेलं आहे, पूर्ण नील झालेलं आहे. असं प्रेझेंट टेन्समध्ये आपल्याला आपली इच्छा ह्याच्यामध्ये लिहायची आहे. सर्वात प्रथम आपण ह्या ठिकाणी असं लिहायचं आहे, हॅपी, मी खूप हॅपी आहे, मी ह्या जगातील खूप सुखी व्यक्ती आहे, असं लिहायचं आहे. कारण तुम्ही जे म्हणता ते युनिव्हर्स ऐकतं आणि ते युनिव्हर्स आपल्याला परत रिटर्न आपल्याकडेच पाठवतं. म्हणून आपण जे काही आपल्याविषयी, आपल्या घराविषयी, आपल्या घरातील व्यक्तीविषयी बोलणार आहोत तर अगदी पॉझिटिव्ह वे मध्येच म्हणा, कारण युनिव्हर्सला हे ठाऊक नसतं की कुठली व्यक्ती, कुठल्या व्यक्तीचं काय नाव आहे आणि ती कोण, म्हणजे ती कोणासाठी काय म्हणत आहे. तुम्ही तुमच्या मुखातून जे शब्द निघतात आहेत ते फक्त शब्द युनिव्हर्स कॅच करतं आणि तेच आपल्याकडे परत ते आपल्याला पाठवतं.
म्हणून जे काही आपण बोलतो तर वाणी आपली अगदी शुद्ध असावी आणि अगदी सातत्याने त्यात ऊर्जस्वी म्हणजेच काय तर प्रत्येकाच्या विषयी आपण छान आणि छानच बोलायचं आहे. कोणाविषयी द्वेष, राग, मत्सर ठेवून कधीही बोलू नका, कारण ते परत युनिव्हर्स आपल्याकडेच पाठवत असतं. म्हणून ह्याच्यामध्ये आपली जी काही इच्छा आहे ती छान असावी. कोणालाही या इच्छेने कुठल्याही प्रकारचा इजा होणार नाही, कुठल्याही प्रकारचं त्यांना यातना, दुःख होणार नाही, हे देखील आपल्याला नक्कीच काळजी घ्यायची आहे. आपली इच्छा अशा प्रकारे आपल्याला लिहायची आहे. 1 ते 11 नंबर्स आपल्याला ह्या ठिकाणी टाकायचे आहेत आणि आपली इच्छा आपला आता जर तुम्हाला एक इच्छा ह्या ठिकाणी लिहायची आहे तर तुम्ही एकच इच्छा लिहा, माझं घर झालेलं आहे किंवा माझा मुलगा खूप हुशार झालेला आहे किंवा तुम्हाला जे काही तुमची इच्छा आहे ते तुम्हाला या ठिकाणी प्रेझेंट टेन्स मध्ये लिहायची आहे, म्हणजे ती इच्छा झालेली आहे अशा प्रकारे लिहायची आहे. एक इच्छा तुम्ही 11 वेळेस लिहू शकता किंवा मग प्रत्येकी एक एक तुम्ही तुमच्या ज्या काही इच्छा आहे त्या तुम्ही 11 ह्या ठिकाणी इच्छा तुमच्या लिहू शकता. त्याच्यानंतर खाली लिहायचं आहे आपल्याला thank you universe, धन्यवाद ब्रह्मांड किंवा thank you universe आपल्याला 3 वेळा म्हणायचे आहे. त्याच्यानंतर हा इन्फिनिटीचा साइन तुम्हाला दिसत आहे, अशा प्रकारे इन्फिनिटीचा साइन आपल्याला करायचा आहे. त्याच्यानंतर हा पेपर जो आहे आपल्याला फोल्ड करायचा आहे. फोल्ड म्हणजे आपल्याला ह्याची घडी घालायची आहे आणि घडी घालून झाल्याच्या नंतर प्रत्येक 11 दिवस, आजपासून पुढील 11 दिवस, पुढील 10 दिवस म्हणजे आजचा दिवस काउंट करून 11 दिवस, 11 ते 21 तारखेपर्यंत आपल्याला हा पेपर अशा प्रकारे फोल्ड करून आपण रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवायचा आहे. अशा प्रकारे फोल्ड करून झाल्याच्या नंतर आपल्या उशीखाली ठेवायचा आहे. सलग 11 दिवस आजपासून ते 21 नोव्हेंबर पर्यंत हा आपल्या उशीखाली असणार आहे, उशीखाली ठेवायचा आहे. त्याच्यानंतर 11व्या दिवशी म्हणजे 21 तारखेला हा पेपर आपल्याला एक भीमसेनी कापराचा तुकडा घ्यायचा आहे, तो प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच्यामध्ये ब्रह्मांडाला धन्यवाद म्हणत thank you universe, thank you universe म्हणत मी खूप खुश आहे, माझी इच्छा पूर्ण झाली आहे असं म्हणत हा पेपर आपल्याला बर्न करायचा आहे, जाळून टाकायचा आहे. ह्याची जी राख होणार आहे, ॲश होणार आहे, ती आपल्याला बाहेर आपल्या दारात जायचं आहे आणि ती युनिव्हर्सच्या तऱ्हेने म्हणजे युनिव्हर्सकडे पाहून आपल्याला ते फुंकायची आहे. अशा प्रकारे हा आपल्याला पोर्टल 11-11 पोर्टलचा रेमेडी उपाय आपल्याला ही करायची आहे. बघा, अगदी 2 ते 3 दिवसामध्येच या रेमेडीने तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काही म्हणजे सुधारणा झालेल्या तुम्हाला नक्कीच अनुभवायला मिळतील. तुमची जी इच्छा आहे ती अगदीच लवकरात लवकर पूर्ण होण्याच्या मार्गावर येणार आहे. तुमच्या ज्या इच्छा पूर्ण होण्यासाठी जे काही मार्ग आहेत ते मार्ग स्वतःहून तुमच्याकडे येणार आहेत.
फक्त उपाय करताना अगदी श्रद्धेने करा. स्वामींवरती अत्यंत नितांत विश्वास ठेवा. तुमचे जे कोणी इष्टदेव आहे त्यांच्यावरती अत्यंत नितांत विश्वास ठेवून आणि 100% पॉझिटिव्ह राहून, 100% सकारात्मक राहून हा उपाय करा. नक्कीच तुमची युनिवर्स जी काही इच्छा आहे ते नक्कीच पूर्ण करणार आहे. आपण युनिवर्समध्ये राहत आहोत, ब्रह्मांडामध्ये राहत आहोत आणि ब्रह्मांडामध्ये आपलं घर आहे आणि वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. म्हणून आपण जे काही म्हणतोय तिथे आपलं छानच पॉझिटिव्ह असं वे मध्येच आपल्याला म्हणायचं आहे. आपल्याविषयी, आपल्या मुलाबाळांविषयी, आपल्या घरातील इतर कोणत्याही व्यक्तीविषयी कधीही निगेटिव्ह बोलू नये, नकारात्मक बोलू नये, कारण जे काही आपण बोलतो ते आफ्टर 40 डेजच्या नंतर युनिवर्स आपल्याकडेच ते परत पाठवतं, परत आपल्याला ते रिटर्न गिफ्ट परत युनिवर्स आपल्याला देतं. म्हणून हा उपाय, ही रेमेडी करत असताना अगदी 100% विश्वास ठेवून श्रद्धेने आणि पॉझिटिव्हनेस करा की हा, मी ही रेमेडी केली आहे आणि युनिवर्स माझी इच्छा पूर्ण करणारच आहे. अशा पद्धतीने ही रेमेडी करा. सर्वांचीच इच्छा युनिवर्स लवकरात लवकर पूर्ण करणार आहे. आणि जर स्वामी भक्त असाल तर नक्कीच आपल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, thank you universe लिहायला विसरू नका. आणि नवीन असाल आपल्या चॅनलवर तर नक्कीच आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.